नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Anandi Kadam या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुमच्या जुन्या कपड्यांपासून पारंपरिक गोधड्या तुम्हाला दाखवणार आणि प्युअर कॉटनच्या गोधड्या आहेत आणि गोट कॉन्ट्रास्ट वगैरे सर्व काही अशा मारलेले, म्हणजे गोट मी शक्यतो कॉन्ट्रास्टच मारते, कॉन्ट्रास्ट गोटपासून प्युअर कॉटनपासून आणि अशा तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत अशा गोधड्या मी आज शिवलेल्या आहेत आणि प्युअर कॉटनच्या गोधड्या आहेत. अजिबात ह्या थंडीमध्ये ना अजिबात ही थंडी गोधडी पांघरली ना तर अजिबात थंडी वाजणार नाही अशा मी गोधड्या शिवलेल्या आहेत प्युअर कॉटनपासून आणि धुलाईला वगैरे कवर लावलेले आहेत. अशा प्रकारे मी गोधड्या शिवल्या आहेत आणि एका कस्टमरच्या सहा सहा गोधड्या आहेत. आणि जशी तुम्हाला सांगते जशी फिनिशिंग असते ना तशी क्वालिटी असते ना जशी क्वांटिटी येते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे क्वांटिटी काय, फिनिशिंग काय, क्वालिटी काय. तर आज चला मग आज लय जास्त वेळ घेत नाही, पण आज मी तुम्हाला प्युअर कॉटनच्या गोधड्या दाखवणार आणि प्राईस पण मी तुम्हाला सांगते. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी प्राईस सांगते, किंमत सांगते आणि होलसेल रेटमध्ये माझ्या ह्या गोधड्या शिवून देते. अगदी कुठेही फिनिशिंग नाही आणि प्युअर मी होलसेल रेटमध्ये. चला आज मी तुम्हाला दाखवते होलसेल रेटमध्ये आणि प्युअर कॉटनच्या धुलाई, जे धुलाई असते ना तुमच्याकडे धुलाई वगैरे असेल, तुमच्याकडे धुलाई घेतलेली असेल, त्याला कवर वगैरे लावायचं असेल, पूर्ण बेडशीट गेलेलं असेल ना, तर असे आज मस्त प्रकारे मी आज गोधडी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक मस्त आणि तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही जर क्वालिटी तुम्हाला जर गोधड्या शिवायच्या असतील किंवा घरगुती तुम्हाला शिवायचे असेल तर तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. असं काही नाही, मी तुम्हाला सर्व काही ना पूर्ण माहिती सांगेल. सुई किती नंबरची वापरते, दोरा कोणता वापरते, मशीन माझी कोणती आहे, हे सर्व काही आहेत ना मी तुम्हाला माहिती सांगेल. किंवा त्याच्यावरती म्हटलं ना तुम्ही म्हटलं ताई, तर चला आज आज मी तुम्हाला दाखवते प्युअर कॉटनच्या गोधडी खालून वरून बेडशीट नाही की गोधडी मशीनवरती शिवलेली अशी फिनिशिंग एक नंबर. आज मी तुम्हाला जुन्या कपड्यांपासून पारंपरिक गोधडी दाखवणार आणि याचे रेट पण तुम्हाला सांगणार आहे, सर्व माहिती पण सांगणार आहे आणि कोणत्या जुन्या कपड्यांपासून शिवले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या जुन्या कपड्यांपासून, पॅन्ट शर्टपासून, जीन्सपासून, लेगीज टॉपपासून, साड्यांपासून, ड्रेसपासून, कॉटनच्या ड्रेसपासून, नऊवारी साडीपासून आज मी तुम्हाला गोधडी दाखवणार आहे. आणि मस्त फिनिशिंग वगैरे आणि बॉक्स पण पाहू शकता आणि असे फिनिशिंग वगैरे हे बघ बघू शकता. अशा प्रकारे मी गोधडे शिवलेले आहेत आणि एक एका कस्टमरचे सहा सहा गोधडे आहेत आणि हे पुण्यातून रावेतमधून आणि कुठे सोमाटणे फाट्यातून एवढ्या गोधड्यांची ऑर्डर आलेली आहेत. आणि चला आज मी तुम्हाला दाखवते जास्त आणि प्युअर कॉटनच्या गोधड्या आहेत. चला त्या एक नंबर हे बघा. आणि हे धुलाई होती, हे धुलाईला मी अशा प्रकारे कवर लावलेला आहे आणि ह्याचे मी चार्ज चारशे रुपये घेतलेले आहेत. आणि ही डबल बेडची आहे बघा. आणि पहिली ही धुलाई होती तर धुलाईला आहे ना अजिबात मधला बॉक्स चेक्स वगैरे काहीच नव्हते. मी त्याला आहे ना असे चेक्स बॉक्स वगैरे केले आहेत आणि अशा प्रकारे ना मी त्याला गोट मारलेला आहे बघा. फिनिशिंग वगैरे कशी गोटची डबल टिपा आणि छोटा गोट मारलेला आहे, एक इंचचाच असं गोट मारले. कोणे वगैरे सर्व काही बंद करून घेतलेले आहेत आणि बघा अशा प्रकारे आहेत ना हे बॉक्स चेक्स वगैरे कसे केले. आणि जी जुनी रजई असू दे, धुलई असू दे, काही असू दे, त्याला असे चेक्स नसतात किंवा डीमार्टमधली गोधडी असू दे त्याला अजिबात बॉक्स नसतात, फक्त साईडनी अशा प्रकारे गोठ मारून देतात आणि पूर्ण मधनं ओपन असं. आणि ते कसं होतं माहिती आहे का, धुलाय धुवायला गेलं ना असं ते फुगतं. आणि हे पूर्ण मशीन आहे ना मशीन वॉशेबल आहेत. अशा प्रकारे माझ्या गोधड्या आहेत बघा. आणि उलटी साईड आहे, बॅक साईड पण तुम्हाला पाहू शकते. बरेच ताईंचं असं म्हणणं असतं की ताई तुम्ही चेक्स कसे काय असे सरळ टिपा येतात, तर मला मी सांगते, ते म्हणतात की मी ताई तुम्ही खुणा वगैरे करता का, तर मी खुणा वगैरे काही करून घेत नाही, जसं आहे तसं मशीनवरती स्टेपच असे टिपा मारण्याचा प्रयत्न करते. बघा पाहू शकता किती मस्त असे स्टेप टिपा आलेले बघा, अजिबात कुठेही वाकडा तिकडे आले नाही, त्यामुळे फिनिशिंग एक नंबर देते, गोधडीचा लुक व्यवस्थित देते. आणि ह्यालाच मी असा कॉन्ट्रास्ट आहे ना गोठ मारलेला आहे बघा. फिनिशिंग तर बघा पाहू शकता अशा प्रकारे आपली फिनिशिंग आहे बघा किती मस्त आहेत. आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही. आणि मार्केटमध्ये तुम्हाला अशी गोधडी कुठेही भेटणार नाही एवढ्या स्वस्तात म्हणजे होलसेल रेटमध्ये. आणि हे कुठं मिळतंय, पिंपरी चिंचवडमध्ये मिळतंय. आणि बघा पाहू शकता अशा प्रकारे गोधडी झालेली आपली, पूर्ण मशीन वॉशेबल आहेत आणि दोन्ही बॅक साईडने पण वापरू शकता आणि पूर्ण पण वापरू शकता. अशा प्रकारे आपली गोधडी आहे आणि मस्त पूर्ण मशीन वॉशेबल, पूर्ण हलकी फुलकी, अजिबात जड नाही काय नाही, पूर्ण प्युअर कॉटनची आपली ही गोधडी आहे बघा. आणि एकदम मशीन वॉशेबल आहे. आणि याची प्राइस चारशे रुपये आहे. आणि याची साईज तुम्हाला सांगते, आणि रुंदीला नाही म्हटलं तर सहा फुटापर्यंत असेल आणि उंचीला म्हटलं ना तर सात फुटापर्यंत इतपत गोधडी आहे. डोक्यापासून उंचीपर्यंत सात सात किंवा साडेसात फुटापर्यंत असेल गोधडी. किती मोठे गोधडी आहे डबल बेडची आणि चार माणसं अख्खे फॅमिली मला तर याच्यामध्ये झोपू शकता. बघा पाहू शकता ही डबल बेडची गोधडी आहे आणि आणि पूर्ण खाली डोक्यापर्यंत पण जाऊ शकते आणि पायाखाली पण घेऊ शकतात. आणि उंचीला खूप सारी गोधडी मोठी आहे. आणि ही उंचीला म्हणलं ना तर साडेसात फूट उंचीला येते आणि रुंदीला म्हणलं तर सहा बाय सहा किंवा साडेसहा फूट येत असेल एवढी आपली हे गोधडी मी शिवलेले. याचे मी चार्जेस फक्त चारशे रुपये घेतले, फक्त कवर लावलेला आहे या गोधडीला. आणि ही धुलाई होते, धुलाईला त्यांची अशी मस्त प्रकारे अशी आणि आतून ओळखू सुद्धा येणार नाही अशा प्रकारे मी ह्याची धुलाई कवर लावलेला आहे. चला आता ह्या रावेच्या तीन ऑर्डर आहेत, आता ही तुम्हाला नेक्स्ट दाखवते. आणि हे सिंगल बेडचे म्हणजे सव्वा पट्टीची गोधडी आहे. तुम्हाला जर साड्या कलरच्या नसेल आवडायचं आणि पूर्ण सुतीचे आणि मशीन वॉशेबल आहे, पूर्ण सुतीचे म्हणजे पूर्ण सुतीच्या कॉटनच्या कपड्यापासून गोधडी शिवलेली आहे. तुम्हाला पण अशा शिवायची असेल तर घरगुती शिवू शकता. आणि बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे आपली कशी आहे ती. आणि एक माणूस आरामशीर झोपू शकता किंवा पांघरू शकता अशा प्रकारे मी गोधडी शिवलेली आहे. आणि सव्वा पट्टी, सव्वा पट्टी म्हणजे अजून तुम्हाला सांगते ही साडीची एवढी रुंदी ही एवढी रुंदी आणि ही त्याला एक भाग, साडीचा एक भाग म्हणजे कितीचा भाग, ते साडीचे चार कोणे करून त्यातला एक भाग केलेला जातो, ह्याला ही सव्वापट्टी म्हणतात. आणि अशा प्रकारे आपली हे ना सहा फूट आहे उंचीला आणि रुंदीला साडेचार फूट येत असेल. अशा प्रकारे बघा पूर्ण प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटनची साडी लावलेली आणि मी ह्याचे चार्ज अडीचशे रुपये घेतलेले आहेत. बघा एवढ्या स्वस्तामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये असे फिनिशिंग कोणीच देणार नाही. ही फक्त मिळते कुठे, पिंपरी चिंचवडमध्ये मिळते. आणि मी राहते कुठे, ब बहुतेक जण भरपूर जर ताईंना प्रश्न पडलेला असतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तरी पण ह्या व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करते. आणि मी राहते कुठे, पुण्यामध्ये, पुण्यामध्ये निगडी, निगडीमध्ये रुपीनगरमध्ये आता आणि गोसावी स्कूलच्या पाठीमागे राहते. आणि गोठ मी ह्याला असा कॉन्ट्रेस मारलेला आहे. शक्यतो मी जास्त करून कॉन्ट्रेस गोठ मारते, कारण कॉन्ट्रेस गोठ मारला ना तर गोदडीला एकदम लुक भारी येतो आणि एक इंचाचाच गोट असतो. अशा प्रकारे मी गोट मारलेला आहे आणि फिनिशिंग पाहू शकता ही. आणि स्टेप बाय स्टेप अशा टिपा आलेल्या आहेत, पूर्ण मशीन वॉशेबल आहेत. बघा पाहू शकता अशा प्रकारे आपली गोदडी आहे, किती मस्त फिनिशिंग वगैरे. आणि बॅक साईडने आहे बघा, कुठेही काही गोळा झालेला नाही बॅक साईडने. आता तुम्हाला समोरची साईड दाखवते आणि ह्या साईडने बघा पाहू शकता एक नंबर गोदडी आहे आपली. बघा बॅक साईडने पण पाहू शकता कुठेही काही गोळा झालेला नाही. आणि आणि तुम्ही ना व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं साईडचं बटन असतं ना घंटीसारखं, ते पण बटन दाबायला विसरू नका, कारण मी जे काही नेक्स्ट व्हिडिओ बनवते ना ते तुमच्यापर्यंत अगोदर सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मग साईडचं ना बे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, घंटीसारखं असतं ते. आणि लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला मात्र विसरू नका. आणि कुठून व्हिडिओ बघता ते पण नक्की सांगा. आणि माझ्या गोधड्याच्या व्हिडिओमध्ये काही फॉल्ट असेल ते पण सांगत जाऊ, कारण जिथं कुठे काही माझी चूक होत असेल तर मला सुधारायला पण खूप छान तुमची मदत होईल. वॉशेबल, हलकी फुलकी वजनाला आणि वयस्कर माणसं म्हणलं तर आरामशीर वापरू शकता. आणि प्रवासात वगैरे कुठे जायचं असलं तरी आरामशीर आता वापरू शकता. अशी हलकी फुलकी आपली गोधडी प्युअर कॉटनची आहे, अजिबात वजनाला जड नाही, काय नाही. आणि फक्त तुमच्या जुन्या साड्यांपासून मी गोधडी शिवलेले आहे. आणि जुनी ह्याच्यामध्ये काय वापर केले, तुमचे जुने साड्या आणि जुने ओढणे यापासून मी ह्यांची गोधडी शिवलेली आहे. आणि बेडशीट वगैरे ह्यापासून ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. पूर्ण मशीन वॉशेबल आहे, हलकी फुलकी बघा पाहू शकता. घडी पण किती छोटी होते बघा, जेवढी करल तेवढी तुमची घडी अशी छोटी होते. त्यामुळे प्रवासात बॅगेतमध्ये आहे ना अशी तुमची घडी छोटी एकदम आहे ना अशी गोधडी बसू शकता बघा वजनाला. आणि वजन तुम्हाला सांगते इथलं एक किंवा दोन, एक किंवा दीड किलोच वजन आहे बघा पाहू शकता, एवढी छोटी आपली गरडी झालेली आहे. आता हे ना जुन्या गोधडीला मी कवर लावले, तुमच्याकडे पण अशा जुन्या गोधड्या आहेत ना तर न टाकून देता ना असं मस्त प्रकारे आपली गोधडी तयार होते बघा पाहू शकता. आणि तुम्हाला जर जॉईंट वगैरे साडीमध्ये गोधडीमध्ये नको हवं असतंय ना तर अशा प्रकारे मागणं पुन्हा एकच गोधडी देत जावा बघा पाहू शकता. आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की जुनी गोधडीला कवर लावले बघा, किती मस्त आपली लुक झालेला आहे आणि पॉवरफुल आपली अशी गोधडी झालेली आहे बघा पाहू शकता. आणि खूप दणकट अशी पॉवरफुल दणकट झालेली गोधडी. आणि ह्याच्या यालाच असा कॉन्ट्रास्ट मी गोट मारलेला आहे, चॉकलेटी कलरचा गोट मारलेला आहे, थोडासा डार्क कमी अबोलीसारखं थोडासा डार्क कमी ही पण वजनाला हलकी फुलकी मशीन वॉशेबल आहे. आणि तुमच्याकडे अशा खूप साऱ्या जुन्या गोधड्या आहेत तर, तर, तर नक्कीच कवर लावून घेऊ शकता. आणि न टाकून दे का न देता नाही तर अशा आजीच्या पंचीच्या तुमची आठवण म्हणून जपून ठेवू शकता. पूर्ण मशीन वॉशेबल आहे बघा, पाहू शकता, हलकी फुलकी. आणि हे सव्वा पट्टीचीच आहे. आणि बघा कुठेही जॉईन नाही, एकदम प्लेन मागं पुढे एकदम एका साडीचाच वापर केलेला आहे. आणि चला आता आता तुम्हाला उंचीला पण दाखवते याची. उंची याची सहा फूट आहे, रुंदी याची साडेचार फूट आहे. आणि एक माणूस असं सहज पांघरू शकतं आणि हातरू हातरायला म्हणलं तर आरामशीर हातरू बी शकतं. बघा आता अशा प्रकारे आपली गोधडी झालेली आहे. बघा पण किती उंचीला वगैरे किती मस्त आहे की नाही. आणि चला गोट वगैरे कसं आपल्याला आहे, चेक्स वगैरे बघा पाहू शकता, अशा मस्त प्रकारे चेक्स वगैरे मारलेले आहेत. आणि कुठेही वाकडे तिकडे अजिबात टिपा नाहीत, एकदम स्टेप बाय स्टेप टिपा आहेत. आणि बघा तुमच्याकडे पण असे जुने कपडे असेल तर किंवा जुन्या गोधड्या असेल म्हणजे जुने गोधडे असेल तर कवर पण असे लावून देऊ शकता. आणि तुम्हाला जर माझ्याकडे लावून द्यायचे असेल ना सध्या आता दोन महिने थांबा, कारण मी नंबर काही देत नाही, कारण नंबर दिला की भरपूर बायका कॉल करतात आणि त्या ताईंचं मला पण वाटतं की मन नाराज करायला नाही पाहिजे, म्हणून मी शक्यतो तर काही फोन देत नाही, कारण मलाच वाईट वाटतं. त्या ताई म्हणतात माझ्याकडे एवढे गोधडे आहेत, मला एवढे शिवायचे आहेत, पण मलाच कसं तरी वाईट वाटतं, कारण कोणाची ऑर्डर नाही कॅन्सल करायची नाही वाटत, पण माझ्याकडे ठेवायला जागा नाही तर पर्याय नाही. तर या रावेतमधल्या तीन ऑर्डर होत्या. आता तशाच आणि ह्या पुण्यातल्या मला आहेत ना सहा गोधड्यांची ऑर्डर आहे आणि प्युअर कॉटनच्या गोधड्या आहेत आणि एक सिंगल दोन सिंगल आहेत आणि चार दीड पट्टीच्या अशा गोधड्या आहेत आणि प्युअर कॉटनच्या अशा शिवलेल्या आहेत. आता तुम्हाला सिंगलचे दाखवते बघा, या अशी प्युअर सिंगलची हलकी फुलकी, ही पण प्रवासात म्हणलं तर अजिबात वापरू शकता. आणि ही उंचीला म्हणलं ना तर कमीत कमी साडेसहा फूट आहे बघा, पाहू शकता. आणि पूर्ण मशीन वॉशेबल आहे, जुन्या साड्यांपासून जुन्या कपड्यांपासून मी गोधडी शिवलेली आहे. आणि बघा तुमच्याकडे पण असे जुने कपडे कोणाला देता येणार, अशा मस्त प्रकारे असे गोधडी तुम्ही थंडीमध्ये ना असे मस्त प्रकारे पांघरू शकता, अजिबात काही थंडी वगैरे काहीच वाजणार नाही जरा. आणि बॅक साईडने पण पाहू शकता, एका साडीचा मी वापर केलेला आहे, नऊवारी साडीचा आहे, प्युअर कॉटन आहे, त्याला कॉन्ट्रास्ट मी असा लाल कलरचा गोट मारलेला आहे. शक्यतो मी कॉन्ट्रास्ट मारते कारण आहे ना गोधडी खूप छान लुक दिसते. बॅक साईडने पण पाहू शकता, अजिबात काही गोळा झाले नाही. आणि तुमच्या जुन्या कपड्यांपासून मी गोधडी शिवते बघा किती मस्त वगैरे. आणि ह्याचे चार्ज किती घेतले, ह्याचे मी चार्ज दोनशे रुपये घेतले. बघा एवढ्या स्वस्तामध्ये कुठेही अशी गोधडी भेटणार नाही, एवढ्या स्वस्तामध्ये मी सिंगल बेडची गोधडी देते दोनशे रुपये पासून. आणि मी काही विकत वगैरे काहीच नाही अजून विकाय, आणि तुमच्या जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवते. चला आता ही दुसरी त्यांचीच ऑर्डर बघा, ही पण सिंगल बेडचीच आहे गोधडी आणि त्यांनी दोन सांगितल्या होत्या, सिंगल बेडचे दोन करा म्हटलं, बाकीचे राहील तेवढे तेवढे करा. ह्याचे पण बघा आणि दोन्ही साईडनी पण वापरू शकता बघा. आणि याची फिनिशिंग पण पाहू शकता, जुन्या कपड्यांपासून, जुन्या साड्यांपासून, जुन्या खिडकीच्या पडद्यापासून, जुन्या सोफ्याच्या कव्हरपासून, जुन्या उशीच्या कव्हरपासून मी गोधडी शिवलेल्या आहेत. जुन्या शर्टपासून, जुन्या पॅन्टपासून, जुन्या जीन्स पॅन्टपासून अशा गोधड्या मी शिवते. आणि बघा ह्यालाच कॉन्ट्रॅक्ट असा आहे ना मी लाल कलरचा गोट मारलेला आहे. आणि बघा किती मस्त आपली गोधडी मस्त छान उठून दिसते की नाही बघा, पाहू शकता. आता मला कोणी म्हणणार सुद्धा नाही की मशीनवरती गोधड्या शिवल्यात, फिनिशिंग वगैरे काही. आणि काही डाऊट असलं तरी पण नक्की सांगत जावं.
हां चला, तर ही पण नऊवारी साडीची गोधडी आहे आणि जुन्या शर्टपासून, जुन्या पॅन्टीच्या पॅन्टपासून ही गोधडी शिवलेली आहे. आणि बघा, हे नवीनच नऊवारी साड्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला उलगडून दाखवते पहिली. मशीन वॉशेबल आहे आणि अजिबात तुम्हाला सांगते थंडीची गार पडणार नाही आणि फरशीवर बिगर चटईची हातरा कशी पण हातरा तर अजिबात घसरणार नाही. आपली ही गोधडीची क्वालिटी आहे. आणि यालाच मी अशी ह्या फुलाला कॉन्ट्रास्ट असा साडीचा गोट मारलेला आहे. आणि याचे मी घेतलेले आहेत साडेतीनशे, कारण पन्नास रुपये एक्स्ट्रा कटिंगचे कपडे होते कटिंगसाठी. आणि ही साईज म्हणलं ना कमीत कमी सात फूट तर नक्कीच उंचीला असेल आणि रुंदी म्हणलं ना तर सहा सहा फूट किंवा साडेपाच फूट नाही उंचीला असेल, रुंदीला असेल. आणि बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे, खूप छान अशी मस्त गोधडी, पॉवरफुल, एकदम छान दिसायला, खूप छान मस्त. आणि चेक्स बघू शकता, चेक्सची फिनिशिंग दाखव रे. बघा कुठंही आपला चेक्स आहेत ना, चेक्स बघा किती मस्त आपले चेक्स आहेत, अजिबात वाकड्या तिकडा टिपा नाहीत आणि स्टेप बाय स्टेप टिपा आहेत. आणि भरपूर ताईंच्या गोधड्या आलेल्या आहेत आणि भरपूर ताई मला अशा फोन करते की ताई तुम्ही पंधरा दिवसांनी देतो म्हणल्या, ताई मला महिन्याने देतो म्हणल्या, एक महिना झालं, दीड महिना झाला तरी तुम्ही माझ्या गोधड्या का शिवले नाही? ताई मी तुमच्या नक्कीच गोधड्या शिवेल, पण थोडा मला वेळ द्या, कारण एका एका कस्टमरचे सहा सहा पाच पाच गोधडे आहेत आणि त्याने मला खूप वेळ जायला लागलाय. तुम्हाला दिलेला टाइम दिलेला होता, मान्य आहे ते मला, मी तुम्हाला दिलेला टाइम होता. हा आता तशीच गोधडी ना तोच कलर आहे, फक्त तीन गोधडे आहेत आणि एका कलरच्या तीन गोधड्या आहेत, त्या त्यांनी तीन साड्या दिलेल्या होत्या एका कलरच्या. आणि तशाच मी तुम्हाला आता तीन दुसरी सा गोधडी दाखवते, नाही तर तुम्हाला वाटेल की एक एकाच गोधड्या काय डबल टाकते, <laughs> डबल दाखवते. तर माझी एकही गोधडी अशी कुठल्याच व्हिडिओमध्ये मी डबल काही दाखवत नाही बघा. आणि ही दुसरी गोधडी आहे तिकडे, ती एक आणि ही एक दुसरी गोधडी आहे. नाही तर तुम्हाला वाटेल म्हणून परत पहिलं सांगते मी तुम्हाला. बघा याची पण फिनिशिंग बघा पाहू शकता. आणि याच्यामध्ये पण सुद्धा जुन्या कपड्यांचाच वापर केलेला आहे, जुन्या कपड्यांपासून नऊवारी साडीपासून साड्या असा मस्त वापर केलेला आहे. आणि बॅक साईडने आहे, तुम्हाला सव्वाची साईड दाखवते. बघा ही सव्वाची साईड आहे, बघा फिनिशिंग वगैरे कसं आहे. आणि ह्यालाच मी असं कॉन्ट्रास्ट आहे ना असा गोट मारलेला आहे बघा, किनारे अशी होती ना असा गोट मारलेला आहे बघा कॉन्ट्रास्ट. मी प्रत्येक गोधडीला कॉन्ट्रास्ट गोट मारायला घेते, शक्यतो मॅचिंग असलं तर मॅचिंग मारते, नाही तर कॉन्ट्रास्ट मारून टाकते. आणि तुम्हाला आता लय जणांचा ताईंचा प्रश्न असतो, जवळ किरे कॅमेरा तुम्हाला सांगते. आता हे आहे ना, हे आतमधला जुना कपडा आहे बघा. तर हे तुम्हाला कुठे काही गोळा झाला नाही का? काही ताईंचा खूप प्रश्न असतो की ताई तुम्ही छोटे छोटे कपडे घालता मग तुमचे कपडे गोळा होतात का? तर माझे कपडे अजिबात गोळा होत नाही. तर हे बघा पाहू शकता, एवढी पट्टी आहे ना हे अशी असंच आता तुम्हाला दिसतंय. इथं थोडंसं झालंय थोडंसं हे झालेलं आहे बघा, पाहू शकता. आणि हे बघा गाऊन ड्रेसची पट्टी वाटतं, ही ड्रेसची पट्टी बघा वरती हे कमी पडलं म्हणून पातळ म्हणून असं टाकलेलं आहे. हे आता तुम्हाला दिसतंय. कुठेही काही गोळा झाले का नाही, मी खालून हात टाके टाके घालून घेते, त्यामुळे माझ्या अजिबात कुठेही गोळा होत नाही. आणि इकडे बेडशीट दिसतंय तुम्हाला, हे उशाचं कवर आहे बघा, हे उशाचं कवर टाकलेलं आहे. आणि अशा छोट्या छोट्या कपड्यांपासून मी गोधडी शिवते. आता तुम्हाला दिसत असेल छोटे छोटे ठिगळे, हे असे छोटे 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 असे ठिगळे दिसते तुम्हाला. आता हे कॉर्नर दिसेल साड्यांचे, तर अजिबात किनार वगैरे ते तुम्हाला दिसते का, अजिबात कुठं काही गोळा झालेली नाही अशा प्रकारे बघा. आणि असे मस्त प्रकारे असे मी गोधड्या शिवते आणि अजिबात कुठेही काही गोळा होत नाही. आता तुम्हाला डाऊट तर कळला म्हणजे समजलाच असेल की माझे कपडे आतले गोळा होतात का, तर अजिबात गोळा होत नाही. आता तुम्हाला दाखवलेच आहे, क्लिअर केले. आणि याच्या गोधडीची साईज किती आहे, दीड पट्टी. दीड पट्टी म्हणजे तुम्हाला सांगते बघा, ही साडी अखंड आणि ही साडी अर्धी, याला म्हणतात दीड पट्टी बघा, ह्याला म्हणतात दीड पट्टी. आणि ह्याची उंची आहे साडे सात फूट उंची आहे आणि रुंदीला साडेपाच किंवा सहा फूट येत असेल बघा किती फिनिशिंग. चला आता फोटो काढ रे. असे तिसरे ना दीड पट्टीची त्यांची दाखवते. आणि एकाच कलरचे, एकाच साईज आणि एकच सर्व आहे. आणि त्याला जरा कॉन्ट्रास्ट थोडासा वेगळा गोट मारलेला आहे, पण त्यालाच कॉन्ट्रास्ट मारलेला एकसारखा नाही तो गोट त्यांच्यासारखा. आणि बघा फिनिशिंग वगैरे पाहू शकता. ही बॅक साईड आहे, तुम्हाला सव्वाशे साईड पण दाखवते. आणि कुठे आपली गोळा झाली नाही. आणि ही दीड पट्टीचीच गोदडी आहे. आणि याचे पण मी किती साडेतीनशे रुपये घेतलेले आहेत. उंचीला सात फूट आहे, रुंदीला साडेपाच फूट आहे. आणि सर्व काही ना पूर्ण गोदडीची माहिती सांगितली आहे. तरी पण तुम्हाला काही प्रश्न पडत असेल किंवा काही डाऊट वाटत असेल तर नक्की तुम्हाला कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. आणि सबस्क्राईब शेअर करायला कमेंट करायला विसरू नका, लाईक पण करा. त्याला पूर्ण मशीन वॉशेबल आपली गोदडी आहे, हलकी फुलकी वजनाला प्युअर कॉटनच्या गोदडी आहेत आणि मऊदार अशी उबदार देणारी थंडीमध्ये आहे बघा. अशा प्रकारे गोदडी आहे बघा. आणि एकदम मशीन वॉशेबल आहे, पूर्ण छोटी किती पण छोटी आपण अशा प्रकारे घरी घालू शकता बघा, अशा प्रकारे छोटी. चला आता ही त्यांची चौथी गोदडी आहे. एक दोन सिंगलच्या होत्या आणि चार दीड पट्टीच्या आहेत बघा. किती मशीन वॉशेबल आपली चॉकलेट कलरचा असं गोट मारलेला आहे. आता छोटे काही थोडे छोटे छोटे असे दोरे राहिले होते ना, तेवढे कट करायचे विसरून गेले, कारण खूप घाई गडबडीमध्ये या गोधड्या शिवलेले आहेत. हे अशा प्रकारे हे काढावं लागतं, कट केलेले वाटतं पण त्याला चिटकून राहिलेत बघा. त्याला जसं कॉन्ट्रास्ट म्हणून चॉकलेटी कलरचा असं गोट मारलेला आहे. आणि कशा गोधड्या वाटले ना नक्की कमेंटद्वारे सांगा, लाईकद्वारे सांगा, सबस्क्राईबद्वारे सांगा. आणि तुम्ही जेवढे व्हिडिओ बघता ना तेवढे एक लाईक आणि सबस्क्राईब बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे बघा, हे बॅक साईडने पण पाहू शकता आपली अशी गोदडी बघा, पाहू शकता किती मस्त फिनिशिंग वगैरे आणि गोट पण पाहू शकता बॅक साईडने बघा. या असे कोणे वगैरे पूर्ण आहेत ना असे बंद करून घेतलेले, जेणेकरून निघून अशा प्रकारे कोणे बंद केलेले आहेत.
आणि मशीन वॉशेबल आहेत. उन्हाळी वापरा, पावसाळी वापरा आणि बिगर चटईचा हातरा कसं पण हातरा अजिबात थंड पडणार नाही आणि फरशीवर सुद्धा घसरणार नाही. आणि मशीन वॉशेबल आहेत. प्युअर कॉटनच्या नऊवारी साडीपासून आता आज त्या ताईंनी अशा गोधड्या शिवल्या आणि पूर्ण मंडई पुण्यात मंडईपासून गोधड्या आलेल्या आहेत. बघा कस्टमरला खूप गोधड्या आवडतात, पण आता करणार तर काय, मी एकटी शिवणार तर किती, असा प्रश्न झाला आहे. हा आणि याचे चेक्स बघा पाहू शकता. बघा किती मस्त प्रकारे आपले चेक्स आहेत. तर बघा स्टेप बाय स्टेप टिपा आहेत. चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप काही करू नका, कारण तुम्हाला पूर्ण व्हिडिओची माहिती भेटेल. तुम्ही स्किप करता अगदी तीन दोन दोन तीन तीन मिनिटं बघतात, तर स्किप काही करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण गोधड्या गोधड्यांचे तुम्हाला डिटेल्स माहिती सांगितली जाईल, कुठले कपडे वापरतात ते पण सांगितली जाईल. चला आज मी तुम्हाला दाखवते पूर्ण हलकी फुलकी अशी गोधडी आपली तयार झालेली. आणि तुमच्याकडे जे असे असतात ना सिल्कच्या गोधड्या, म्हणजे सिल्कचे बेडशीट वगैरे असतात बघा, त्याच्यावरती रेशमीचे बेडशीट, तर ह्या रेशमीच्या बेडशीटापासून मी आज गोधडी शिवलेली आहे. बघा कशी मस्त आपली झालेली कॉटनची, पूर्ण कॉटन प्युअर कॉटनची साडी वापरलेली आहे. आणि मी याचे तीनशे रुपये चार्ज घेतलेले, कारण अखंड कपडे होते, अखंड साड्या होत्या. आणि त्यालाच असा बॅक साईडने ना असा कॉन्ट्रास्ट गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता असे पूर्ण आपली गोधडी मस्त झाले. दीड पट्टी साईज आहे, याचे मी तीनशे रुपये घेतलेले आहेत. आणि त्यांच्या तीन ऑर्डर आहेत, तीन गोधड्यांचे तीन गोधड्या शिवून द्यायच्या आहेत. आणि मशीन वॉशेबल आहेत, पूर्ण हलक्या फुलक्या आणि पूर्ण त्यांना हलकी हवी होती. डबल बेडची गोधडी सोमाटणे फाट्यावर त्यांचे दोन गोधड्यांची ऑर्डर आहे. आणि याचे चारशे मी रुपये घेतलेले, कारण अखंड साड्यांचा वापर केलेला आहे. आणि पाहू शकता आणि अशा प्रकारे त्यांनी अखंड साड्या दिल्या होत्या. ते म्हणले खालून वरून आम्हाला प्लेनच पाहिजे, कुठेही जॉईन नको हवे, म्हणून त्यांनी अशा प्रकारे त्यांनी स्वतः चॉईस केल्या साड्या. व्हिडिओ कॉल करून मी त्यांना चॉईस करायला लावल्या साड्या. आणि अशा प्रकारे ते मी त्यांची गोधडी शिवलेली आहे. आणि जास्त थरांची नाही हे गोधडीतले, सहा सात थरांची गोधडीचा वापर केलेला आहे. म्हणजे जवळजवळ किती इकडं सात आठ साड्या आणि इकडे सात आठ साड्याचा असा वापर केलेला आहे. आणि असा कॉन्ट्रास्ट त्याला गोट मारलेले. आणि जे ह्याच्यावरचे काही खडे होते ना, ते खडे पूर्ण असे मी काढून टाकलेले आहेत, कारण खडे अजिबात मशीनवरती चालत नाही. देताना मात्र असं करत जावा, असे खडे असलेले साड्या देत जाऊ नका, नाही तर स्वतः तर खडे काढत जावा, कारण मला खडे काढायला टाइम जातो, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि मशीनमध्ये असे खडे चालत नाहीत. आणि हे सम आणि हे बघा उंचीला म्हणलं ना तर कमीत कमी सात फूट आहे आणि रुंदीला म्हणलं तर सहा साडेसहा फूट आहे आपली ही गोधडी. आणि चौरस अशी झालेली आहे आपली गोधडी. आणि बघा एवढी मोठी तुम्हाला आता उंच करून दिसतच असेल, बघा किती मस्त आपली गोधडी फिनिशिंग वगैरे डबल बेडची आहे. आणि पूर्ण हे साड्या कॉटनच्या नाही त्याच्यामध्ये, पण पूर्ण साड्यांचा वापर केलेला आहे, सिल्क साड्यांपासून गोधडी शिवलेली आहे. आणि बॅक साईडने पण तुम्हाला बघू शकता.
आणि हे कडक साडी होती ना, त्याच्यामध्ये कडक साड्या टाकल्या ते, त्यामुळे जरा असं फुगल्यासारखं वाटते ती गोदडी, कसं असा असा फुगा आल्यासारखं होतं. ह्याचे चारशे रुपये मी घेतलेले चार्ज. बघा हे बॅक साईडने पण बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे आपली कशी एक नंबर आहे की नाही. थोडे दोरे दोरे राहिलेत कट करायचे, कारण खूप दोरे तुटत होते. काय माहिती एखाद्या वेळेस टीप येते नाही येते, काय होतं माहिती आहे का, एखाद्या वेळेस काय म्हणतात ना, मशीन चांगली साथ द्यायला लागली, आपली शरीराची साथ भेटत नाही, आणि जेव्हा शरीराची चांगली साथ भेटते तेव्हा मशीनीची साथ भेटत नाही, असं प्रकार झाला आता ह्या आठवड्यामध्ये. आणि मी त्याला कॉन्ट्रॅक्ट असा एक गोट मारलेला आहे, मोरपिंकी कलरचा गोट मारलेला आहे आणि पाव इंचाच गोट आहे. आणि हे तुम्हाला वाटेल की अशा टिकल्या बिकल्या काय टोचतात का, काय नाही, खाली साईड उलटी साईड करून टाकायची आणि हे साईड वापरायची प्लेन. आणि टिकल्या बिकल्या असं काही टोचत नाही ह्याच्यामध्ये, असं काहीच नाही, मऊ असतं ते, दिसायला दिसतात पण टिकल्या वगैरे काही टोचत नाही. आणि कुठंतरी कडेला साईडला जाऊन बसतात, मध्ये काही येत नाही एवढे. आणि पूर्ण मशीन वॉशेबल आहे, खालून वरून वापरू शकता, दोन्ही साईडने पण वापर करू शकता. आणि असं काही नाही की मोठी डबल बेडची म्हणल्यानंतर जड काही होईल म्हणून, अजिबात काही जड नाही. तुम्हाला जड गोदड्या दाखवते कशा जड आहेत त्या. टी शर्टचा वापर केला ना एवढी गोदडी जाड होते ना भयंकर. आता हे त्यांची दुसरी आहे, आता हे त्यांची दुसरी पूर्ण हलकी फुलकी. आणि त्यालाच मी असं ह्याचा ह्याचा ह्यालाच कॉन्ट्रास्ट असा निळ्या कलरचा गोट मारलेला आहे, वरून कॉटनची साडी वापरलेली आहे. आणि डबल बेडची, तर डबल बेडची मी तुम्हाला सांगते, ही साडी अखंड पट्टी, ही अखंड पट्टी आणि त्यालाच परत त्याची साडीची दुसरी पट्टी, त्याला मी डबल बेड म्हणते. तसं डबलपेक्षा डबल बेडपेक्षा उंचीला जास्त होते, रुंदीला पण जास्त होते. बघा तर अशा प्रकारे आपली गोदडी आहे आणि एवढी उंचीला एवढी रुंदीला आहे. आणि चेक्स बॉक्स बघा पाहू शकता आणि किती मस्त आपली गोदडी झालेली आहे. कुठेही काही गोळा झाले नाही, पूर्ण साड्यांच्या याच्यामध्ये वापर केलेला नाही, छोटे कपडे अजिबात वापरलेले नाहीत. काय काय ताईंना छोटे कपडे असे वापरू वापरू वाटत नाही, त्या म्हणतात आम्हाला साड्यांचे शिवून द्या, मग त्या साड्यांचे शिव, मग त्यांना साड्यांची जशी तुम्हाला हवी असेल तशी मी गोदडी शिवून देते. बाकीचं माझा काही प्रश्न असतो, जसे तुम्हाला कुठली चॉईस असलं साड्या त्या तुम्ही वरती लावू शकता. हां, याचे मी चारशे रुपये चार्ज घेतलेले आहेत. तर बॅक साईडने पण बघा पाहू शकता, अशा प्रकारे बॅक साईडने आहे. तुम्हाला वाटतंय कुठं गोळा झाले का, बघा कुठंही काही गोळा झालेला नाही, एक नंबर फिनिशिंग. आणि तुम्हाला वाटतंय सारखं सारखं का बघता, सारखं सारखं तेच का सांगता, मी तुम्हाला अजूनही सांगते, कारण फिनिशिंग आपली कशी आहे ती तुम्हाला दाखवायला पाहिजे, क्वालिटी कशी आहे ती दाखवायला पाहिजे. कारण तर आपली क्वालिटी एक नंबर आहे तर क्वांटिटी अशी येते. मी तुम्हाला अजूनही सांगते, क्वालिटी म्हणजे एक नंबर आहे, काही डाऊट नाही. जरी तुम्हाला काही डाऊट वाटला ना तरी पण तुम्ही सांगा, मी सांगते.
हे तुमच्याकडे खूप सारे सोफेचे कवर असतील ना आणि तुमच्याकडे भरपूर सारे सोफेचे कवर असतील ना, तर ह्या सोफेच्या कवरपासून आहे ना मस्त आपली अशी गोधडी शिवलेली बघा किती मस्त. आणि तुमच्याकडे जुने बेडशीट असेल ना तर अशा प्रकारे तुमचं लय असं छान आहे, क्वांटिटी वगैरे खूप छान आहे बेडशीटाची आणि तुम्हाला टाकून नाही वाटत आणि फाटले पण नाही. आपण वापरून वापरून कंटाळा झालेला आहे, मग अशा प्रकारे तुम्ही गोधडी शिवू शकता. आणि बघा किती गुलाबाचं फुल किती मोठं दिसतंय याच्यामध्ये, बघा ओरिजिनल ते ओरिजिनल गुलाबाचं फुल ते आहे का नाही, किती मस्त झाली बघा बरं आपली गोधडी. बघा पाहू शकता फोटो मस्त क्वांटिटी वगैरे कशी बॉक्स वगैरे. पण याचे मी दोरे काय अजून काय तोडले नाही, कुठल्याच गोधडींचे दोरे काय तोडलेले नाहीत. आणि ह्याला कॉन्ट्रास्ट मला लाल गोट मारायचा होता, पण लाल काय कापड भेटलं नाही, मी चॉकलेटी कलरचा गोट मारलेला आहे. बघा किती मस्त झालेलं आहे आपली गोधडी, किती मस्त आहे, एक नंबर आहे की नाही आपली कलर.
तुम्हाला आता ब्लॅक साईडने पण पाहू शकता, मी ब्लॅक साईडने ना सिल्कची साडी वापरलेली आहे आणि अशी मस्त प्रकारे आपली गोधडी झालेली नाही. हलकी फुलकी जरा वजनाला थोडी जड आहे, हेवी आहे. आणि अशा प्रकारे आता बॅक साईडने पाहू शकता ही सिल्कची साडीचा वापर केलेला आहे आणि फिनिशिंग बघा पाहू शकता. तुमच्याकडे असे जुने सोफेचे कवर असतील ना तर न टाकून देता असे मस्त प्रकारे असे गोधडी शिवू शकता. आणि बघा किती मस्त आपली गोधडी झालेली आहे, बघा पाहू शकता. आणि असं बेडशीटाचा पण वापर करून मी गोधडी शिवलेली आहे आणि खूप छान अशी मस्त झालेली आहे. आणि बघा आता तुम्हाला जर गोधड्या शिवायची असतील ना तर सध्या तरी आता दोन महिने तरी थांबा, कारण माझ्याकडं खूप सारा लोड आहे. साईडने तर तुम्हाला दिसतच असेल किती सा गोळ असं आलेला आहे लोड. आता त्या साईडने आता बघा, आता ही आता तुम्हाला शेवटची गोधडी दाखवते. म्हणजे हे रावेतवरून ऑर्डर आहे ह्यांची आणि वरून कॉटनची साडी लावलेली आहे, खालून सिल्कची साडी लावलेली आणि जुने जीन्स पॅन्टपासून आणि लेगीज टॉपपासून शर्टपासून गोधडी शिवलेली आहे आणि खूप हेवी झालेले आहे, वजनाला थोडी जास्त, कारण छोटे छोटे कपडे होते त्याच्यामध्ये, त्यामुळं मला जास्त म्हणजे थर टाकावे लागले जेणेकरून आतमध्ये गोळा नाही झाले पाहिजेत. आणि बघा पाहू शकता बॉक्स वगैरे, त्याला कॉन्ट्रॅक्ट असा नेव्ही ब्ल्यू कलरचा मी गोट मारलेला आहे. तुम्हाला काळा दिसतोय पण काळा नाही, नेव्ही ब्ल्यू कलरचा गोट आहे. आणि बघा दोन दोन तीन तीन इंचावरती असे बॉक्स आहेत आपले. चला तर अशी मस्त आपली गोधडी झालेली आहे. उंचीला तुम्हाला सांगते हे सात फूट उंचीला आहे आणि रुंदी मात्र ह्याची साडेतीन म्हणजे साडेपाच फूट नक्कीच असणार आहे. आणि गोट पाहू शकता, गोटची फिनिशिंग बघू शकता. वरून कॉटनची साडी लावलेली आहे जेणेकरून फरशीवर वगैरे अजिबात अशी घसरणार नाही. चटई हातरा काही पण हातरा नका हातरू, थंड अजिबात पडणार नाही आणि घसरणार बिलकुल नाही. बघा पाहू शकता किती मस्त आपली गोधडी झालेली आहे शिवून. आणि बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही. आणि गोटची तुम्हाला सर्व काही ते फिनिशिंग दाखवली. आता पूर्ण चेक्स दाखवते तुम्हाला. आणि बॅक साईडने पण तुम्हाला बघ पाहू शकता, बॅक साईडने पण मस्त झाली. ब्लॅक साईडने तुम्हाला दाखवते किती मस्त आपली गोधडी. चेक्स बघा किती पाहू शकता चेक्स. भरपूर ताईंचा प्रश्न असतो की ताई तुम्ही खुणा वगैरे करता का, त्यामुळे चेक्स एवढे सरळ कसे येतात.
आणि मी तुम्हाला सांगते आता ह्यालाच असं मी कॉन्ट्रॅक्ट असं गोट मारलेला आहे. बघा निळा कलरचा असा कॉन्ट्रास्ट गोट मारलेला. मी शक्यतो सगळे कॉन्ट्रास्ट घेते, डबल टिपा मारते. आणि बघा चेक्स वगैरे कसे आपले सरळ आलेत, कुठेही वाकड्या तिकड्या टिपा आलेले नाहीत. आणि तसेच आता शेवटची आणि लास्ट त्यांची गोधडी आहे. ही पण जेंट्स टी टी शर्ट यापासून बनवलेली गोधडी आहे. आणि लेगीज टॉपपासून ह्याच्यापासून गोधडी बनवलेली आहे. तुमच्याकडं काही असो, ख जुने खिडकीचे पडदे असो, सोफ्याचे कवर असो, जुन्याचे आणि जुने टॉप असो, जुन्या साड्या असो, यापासून मी गोधडी शिवते. बघा किती मस्त आपली गोधडी झालेली आहे. आणि ही बघा आकाशी कलर किती मस्त आपली गोधडी खुलून दिसते. आणि अशाच माझ्या गोधडींचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बहुतेक जण ताई बहुतेक भरपूर व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, शेअर करत नाही. नक्की शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. साईडचा बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून नवीन काही व्हिडिओ येईल तर तुम्हाला सगळ्याच्या अगोदर दिसेल. आता बॅक साईडने पण पाहू शकता की ती आपली मस्त गोधडी झालेली आहे. आणि चेक्स बघा पाहू शकता, एवढे छोटे छोटे कपडे वापरले तरी पण म्हणजे कुठे काही गोळा झालेले. आणि काही जर तुम्हाला माझ्या गोधडीविषयी डाऊट वाटला तर नक्कीच प्रश्न कमेंटद्वारे विचारा. आणि सध्या तर काही मी नंबर देत नाही. बघा चला असं मस्त आपला कॉन्ट्रॅक्ट गोट मारलेला आहे आणि तुम्हाला दाखवते. आणि अशाच माझ्या गोधडींचे व्हिडिओ आवडत असतील ना, अशाच माझ्या गोधडीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत स्वामी समर्थ. आणि कमेंट मात्र करा, कश कशी गोधडी वाटली ती पण सांगा. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. असाच नवीन ब्लॉग घेऊन येते गोधड्यांचा. आणि कोणतरी गोधडी आवडली ती नक्की सांगा.